तर हा बघू शकता आहे, आम्ही अशा प्रकारे गाड्यावरती वैरण आणतो. तरी संध्याकाळी झालेली आहे आणि आम्ही उद्या सकाळी ताजी ताजी कुट्टी करून ही शेळ्यांना टाकली जाते. तर ह्या गाड्यावरती जर बघितलं तर एक गवत आहे, त्याच्यानंतर गिनीगोल आहे, त्याच्यानंतर मेथी घास वगैरे आहे आणि एवढा गाडा दिवसाची वैरण लागते. आमच्याकडे जवळपास 150-200 शेळ्या आहेत आणि ही वैरण सोडून ही दुसरं गवत लागते. तर ही मका, मक्याला आलेली कणसं वगैरे आणि हे तुम्ही एकदम टाकू शकत नाही, तर शेळ्यांसाठी तुम्हाला यासाठी हे करावं लागतं आहे, कुट्टीचा भुगा वगैरे व्यवस्थित. आणि इथे हे पाहू शकता, हा जो कडबा लावला आहे, ही वाळली वैरण ही शेळ्यांना नेहमी लागते, कारण फक्त एकच हिरव्या टाईपचं गवत देऊन त्यांना चालत नाही. तसंच हे गवत वगैरे आहे आणि इकडे साईडला 2 म्हशी आहेत दुधासाठी, तर त्यांचंही आम्हाला 5 लिटर दूध येते, म्हणजे सकाळी 5 आणि संध्याकाळी 5 लिटर दूध. तर दिवसाचं 10 लिटर दूध आणि आम्हाला 60 रुपयाचा भाव सापडतो, 60-70 रुपयाचा. तर त्याच्यानुसार तुम्ही बघू शकता. वरून आम्ही घरी 1-2 लिटर हे ठेवतो दूध. तर प्रत्येक गोष्ट ही प्रॉफिट आणि सगळ्या गोष्टीच्या ह्याच्यातून बघितली जाते. हे साईडला डाळिंबाची बाग वगैरे आहे, त्याच्यातनं प्रॉफिट होतं आहे आम्हाला. तर टोटल किती प्रॉफिट आणि खरंच हे किती फायदेशीर आहे ह्याच्याबद्दल मी नेक्स्ट व्हिडिओ बनवेल आणि त्याच्यामध्ये सांगेल. ह्याच्या ऑलरेडी मी खूप सर्व व्हिडिओ बनवलेत. प्लीज व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.